साप्ताहिक संवाद वाहिनी गेली बावीस वर्ष शिरूर, श्रीगोंदा व पारनेर परिसरातील वाचकांच्या मनावर अधिराज्य गाजविणारं एक विश्वासार्ह नाव. संवादने निर्भीड अन लोकप्रिय वृत्तपत्र म्हणूनही आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. भारतीय वृत्तपत्र क्षेत्रात सर्वप्रथम मोफत वितरणाची संकल्पना राबवून या क्षेत्रात क्रांती घडविणारं नाव म्हणजेच संवाद. आणि यामुळे संवादने वृत्तपत्रांच्या इतिहासात एक वेगळा ठसा उमटवला आहे. याचीच दखल घेत साप्ताहिक संवाद वाहिनीला गेल्या दहा वर्षांपासून I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा आंतरराष्ट्रीय मानांकन लाभलंय, जे आजपर्यंत इतर कोणत्याही वृत्तपत्राला मिळालेलं नाही. याचा संवादला निश्चितच सार्थ अभिमान आहे. आजपर्यंत जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय असंख्य पुरस्कारांचा सन्मान देखील संवाद वाहिनीला लाभला आहे. वाचकांना काय हवंय, जाहिरातदारांना काय हवंय, दुकानातून खरेदी करणाऱ्या ग्राहकांना काय हवंय, व्यावसायिकांकडून ग्राहकांना काय अपेक्षित आहे, एकूणच ग्राहक, वाचक आणि व्यावसायिक या सर्वांच्या मानसिकतेचा विचार करूनच या वृत्तपत्राची रचना करण्यात आली आहे. एकोणीस जानेवारी दोन हजारमध्ये साप्ताहिक संवाद वाहिनीची मुहूर्तमेढ रोवली गेली. आज बावीस वर्षांची ही वाटचाल यशस्वी करताना यशाची अनेक शिखरे संवादने पादाक्रांत केली आहेत. गेल्या चौतीस वर्षांपासून वृत्तपत्र क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अन ज्येष्ठ पत्रकार म्हणून ज्यांची संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळी ओळख आहे असे मदन काळे या वृत्तपत्राचे मालक व मुख्य संपादक म्हणून कार्यरत आहेत. विशेष म्हणजे शिरूर तालुक्यातील चौऱ्याण्णव गावं, पासष्ट वाड्या, पस्तीस वस्त्या आणि पारनेर तालुक्यातील सतरा गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील दहा गावं अशा एकूण एकशे एकवीस गावात या वृत्तपत्राचं मोफत वितरण केलं जातं. ज्यांना वितरणाचं परफेक्ट ट्रेनिंग दिलं जातं अशा एकूण पंधरा मुलांची सुसज्ज टीम, तीन सक्षम सुपरवायझर अशा सुसज्ज ताफ्यासह छोट्यातल्या छोट्या वाड्या वस्त्यांवर वृत्तपत्र पोहोचविण्यासाठी सलग चार दिवस साप्ताहिक संवाद वाहिनीच्या अंकाचे मोफत वितरण केले जाते. एकूण पंच्याण्णव हजार वृत्तपत्राचे मोफत वाटप करतानाही ग्रामीण भागातील एका विशिष्ट परिसरातून सर्वाधिक वितरित होणारं वृत्तपत्र म्हणूनही संवादला आंतरराष्ट्रीय मानांकन मिळालंय. याच बळावर आज संवाद वाहिनी गेल्या बावीस वर्षांपासून मोफत वृत्तपत्र वितरणाची आणि सक्षम लेखणीद्वारे आपल्या भागात परिवर्तन घडविण्यासह कोणत्याही दबावाला बळी न पडता सडेतोड व प्रभावी लेखणीद्वारे वस्तुनिष्ठ विषय व बातम्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्याचे काम संवाद वाहिनी अविरतपणे करतीये.
मुंबई संवाद वाहिनीचं संपूर्ण प्रिंटिंग केलं जातं. त्यामुळे साहजिकच सर्वोत्तम प्रिंटिंग क्वालिटी, परफेक्ट जाहिरात कंटेंट, तितकेच आकर्षक डिझाईन आणि सर्वोत्तम लेआउट, निर्भीड व सडेतोड विषयांची मांडणी, वस्तुनिष्ठ बातम्या, त्याचबरोबर सर्वाधिक चांगल्या पेपरवर क्वालिटी प्रिंटिंग ही संवादची खासियत आहे. एकूण एकशे एकवीस गावांमध्ये पंच्याण्णव हजार प्रतींचे मोफत वितरित होणारे संवाद वाहिनी हे एकमेव वृत्तपत्र आहे. म्हणूनच आज संवादचा जाहिरात वर्ग प्रचंड मोठा आहे. जेवढं सांगितलं तेवढंच वितरण परफेक्ट आणि प्रामाणिकपणे करण्याची विश्वासार्ह परंपरा संवादनं आजपर्यंत जोपासली आहे. म्हणूनच गेल्या बावीस वर्षांपासून असंख्य जाहिरातदार संवादशी जोडले गेलेत. ते गेल्या अनेक वर्षांपासून आजही संवादसोबत कायम आहेत. हीच संवादची खासियत आहे. छोट्या दुकानांपासून सुरू झालेला जाहिरातदार आज गेल्या बावीस वर्षात प्रचंड मोठ्या व्यवसायापर्यंत येऊन पोहोचला आहे. संवादमध्ये जाहिरात दिल्यानंतर ग्राहकांच्या टर्नओव्हरमध्ये प्रचंड वाढ होते, हा आजपर्यंतचा त्यांचा अनुभव आहे. म्हणूनच आज संवादनं जाहिरातदारांच्या मनातले आपले विश्वासाचे स्थान आजही कायम ठेवलं आहे आणि ते टिकविण्यात निश्चितच मोठे यश मिळवलं आहे. संवाद वाहिनीचं वाटप करतानाही विशेष काळजी घेतली जाते. वितरण यंत्रणेतील मुलांना वितरणाचं परफेक्ट ट्रेनिंग असल्यानं एकही पेपर वाया जाणार नाही याची खबरदारी घेतली जाते. फ्लॅट असेल तर थेट घरात पेपर कसा पडेल याची काळजी घेतली जाते. बंगलो असेल तर बंगलोमध्येही व्यक्तींच्या हाती थेट पेपर कसा जाईल याचीही विशेष काळजी घेतली जाते. ऑफिसेस, दुकाने, शासकीय कार्यालये यामध्ये वितरण करतानाही प्रत्येकाच्या हातात पेपर कसा पडेल याची नेहमी दक्षता घेतली जाते. पाऊस असेल तर पावसाळ्यातही वितरणासंदर्भात विशेष खबरदारी घेतली जाते. त्यामुळे संवाद वाहिनीचा एकही पेपर वाया जात नाही. मुलांना वितरणाला एकटं सोडून दिलं आणि झालं असं संवादच्या बाबतीत कधीच होत नाही. संवादच्या मुख्य व्यवस्थापिका आणि मालक सौ दीपाली मदन काळे, संवाद वाहिनीचे संचालक नचिकेत मदन काळे हे दोघेही स्वतः वितरण यंत्रणेसोबत हजर असतात. म्हणूनच संवादचा एकही पेपर कधीच वाया जात नाही. गावागावात, शहराशहरात शंभर टक्के संवाद पोहोचतोय. म्हणूनच सर्वांना प्रचंड प्रतिसाद लाभतोय. आपणही एकदा संवादमधील प्रतिसादाचा अनुभव घ्या. आपल्याला नक्कीच सकारात्मक अनुभव येईल याची संवाद नेहमीच खात्री देतो.
आपलं हॉस्पिटल असेल तर संवाद वाहिनी नक्कीच आपल्याला फायद्याचं आहे. या विभागासाठी संवाद स्वतंत्र जाहिरात विशेष पुरवणी प्रसिद्ध करतं. आपली स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल तर आपल्यासाठीही संवादकडे अगदी आपल्या मनातल्या परिपूर्ण प्रसिद्धीसाठी भन्नाट कल्पना आहेत, ज्यातून आपण आपला व्यवसाय नक्कीच आणखी वाढवू शकता. आपण बिल्डर्स असाल तर आपल्या परिपूर्ण प्रसिद्धीसाठी संवाद अगदी परफेक्ट पर्याय आहे. आपल्यासाठीही आमच्याकडं आपली स्कीम यशस्वी करण्यासाठीच्या अनेक योजना आहेत. परिपूर्ण प्रसिद्धीसाठी भन्नाट कल्पना आहेत. समोर भेटल्यानंतर आपणही नक्कीच प्रभावित व्हाल. आपण राजकीय व्यक्ती असाल तर आपल्यासाठीही घराघरात पोहोचवण्यासाठी संवादकडं असंख्य आयडिया आहेत. आपलं रेग्युलर मोठं व्यावसायिक दालन असेल तर आपल्यासाठीही आमच्याकडं भरपूर पर्याय आहेत. आपला व्यवसाय वाढवायचा असेल, आणखी मोठा करायचा असेल, आपण कोणत्याही क्षेत्रातील व्यावसायिक असाल तर आपल्या मनातील आपण ठरवलेला किंबहुना त्याहीपेक्षा मोठा टर्नओव्हर आपल्याला हस्तगत करायचा असेल तर संवाद आहे एकमेव पर्याय. विशेष म्हणजे कोणत्याही विभागासाठी स्वतंत्र जाहिरात विशेष पुरवणी करताना आपल्या वेळेनुसार त्वरित ही स्वतंत्र पुरवणी प्रिंट करून दिली जाते. असे एका दिवसात स्वतंत्र विशेषांक करून देणारे संवाद हे भारतातील एकमेव वृत्तपत्र आहे. बावीस वर्षांच्या वाचक आणि जाहिरातदारांच्या पाठबळावरच संवाद आता एक नवी उत्तुंग भरारी घेतो आहे. यासाठी आपल्या शुभेच्छा यापुढेही आमच्या पाठीशी हव्या आहेत. हक्काने आवाज द्या, संवाद आपल्या सोबत आहे. आपण आजच संवाद वाहिनीच्या अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास बत्तीस ब्याऐंशी किंवा शहाण्णव पासष्ट नऊशे सत्तर नऊशे सत्तर या क्रमांकावर फोन करा आणि आपल्या संपूर्ण प्रसिद्धीसाठी नक्कीच हक्काने कॉल करा. संवाद वाहिनी आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे. संवादच्या कार्यालयात संपूर्ण वितरणाचा गावनिहाय तपशील उपलब्ध आहे. आपण तो समक्षही पाहू शकता. चला तर मग नक्की कॉल करा, आपला व्यवसाय वाढवा, संवादला आपल्या सेवेची संधी द्या. आपण आम्हाला आपला मौल्यवान वेळ दिलात त्याबद्दल आम्ही आपले मनापासून आभारी आहोत. आम्ही कायम आपल्या ऋणात राहू, सोबत तर आहोतच. मनापासून खूप खूप धन्यवाद.